सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आषाढी एकादशी रविवारच्या दिवशी आलेली आहे, ह्यालाच देवशयनी एकादशी सुद्धा सांगतात. तर ह्या आषाढी एकादशी दिवशीपासून आपले जे भगवान श्री हरी विष्णू आहेत हे योग निद्रेत जातात, म्हणजे चार महिने हे देव झोपी जातात असं म्हटलं जातं. आणि ह्या चार महिन्यात जे काही कारभार आहे ते सर्व भगवान श्रीहरी शंकरांच्या श्री शंकरांच्या हाती सोपवून चार महिने निद्रिस्त जातात भगवान श्रीहरी विष्णू असं म्हटलं जातं. आता आपण आपल्या विषयाकडे वळूया. अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, कारण ह्या चार महिन्याची सुरुवात एकादशीपासून, आषाढी एकादशीपासून सुरुवात होते आणि त्यामुळे ह्या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आपल्या शास्त्रात दिलेलं आहे. तर ह्या एकादशीच्या दिवशी बऱ्याच महिला, बरेच पुरुष, अगदी वारकरी संप्रदाय, प्रत्येक महिला किंवा पुरुष हा व्रत अगदी आवर्जून करतात. इतरत्र सुद्धा हे व्रत करतात, परंतु तुम्हाला माहिती आहे का हे व्रत केल्याने आपल्याला काय काय फायदे होतात? तर आपल्याला फायदे भरपूर सारे होत असतात. ह्या व्रताच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची जितकी जास्त सेवा होईल तितके जास्त आपल्या आयुष्यात चांगले सर्व काही, सर्व जे काही चांगले आपल्या आयुष्यात घडत असतं ते सर्व काही दुप्पटरित्या आपल्याला मिळत असतं. तर हा जो व्रत आहे हा व्रत आपण तर करायचाच आहे. तुम्हाला माहिती आहे का ह्या दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी, देवशयनी एकादशीच्या दिवशी जे केलेलं दान असतं त्याचं फळसुद्धा आपल्याला दुप्पटरित्या मिळत असतं. त्यामुळे आवर्जून ह्या दिवशी दान करावं असं म्हटलं जातं. त्याचबरोबर ज्या कोणी महिला किंवा जी व्यक्ती ह्या देवशयनी एकादशीचा व्रत करतात त्यांच्या त्यांचे जर का दुर्भाग्य असेल तर ते सौभाग्यात बदलतं. त्याचबरोबर त्यांच्या आयुष्यात ज्या काही दुर्घटना घडणार असतील तर त्या दुर्घटना घडत नाही असं म्हटलं जातं. दुर्घटना घडणार असतील तर त्या दुर्घटना घडत नाही म्हणजे हा एकादशीचा उपवास किती मोठा आहे समजून घ्या. आजकाल सर्वच डॉक्टर लोक आपल्याला म्हणत असतात की उपवास करू नका, खाऊन पिऊन उपवास करा. काही डॉक्टर हे सुद्धा म्हणत असतात आठवड्यातून एक वेळेला एक दिवस पूर्ण दिवस उपवाशी राहा, त्यानं आपली पचन संस्था जी आहे ती चांगली होते आणि त्यामुळे आपलं शरीर हे निरोगी राहण्यास नक्कीच मदत होते. त्यामुळे एकादशीचा व्रत हा पंधरा दिवसातून एकदा म्हणजे वर्ष आठ महिन्याच्या दोन एकादशी असतात, त्यामुळे पंधरा दिवसातून एकदा ही एकादशीचा जो व्रत असतो हा वैज्ञानिक दृष्टी दृष्टिकोनातून खूप चांगला असतो, त्यामुळे नक्कीच करू शकता. परंतु देवशयनी एकादशी ही खूप महत्त्वाची एकादशी आहे. वर्षाच्या चोवीस एकादशी असतात आणि ह्या एकही एकादशी तुम्ही केल्या नाहीत, त्यातनं फक्त देवशयनी एकादशी एकच केली तर पूर्ण सर्व एकादशीचं फळ आपल्याला ह्या एका एकादशीत मिळतं असं सुद्धा म्हटलं जातं.
ह्या एकादशीच्या दिवशी आपण भगवान श्री हरी विष्णूंची अगदी आवर्जून अशी सेवा करू शकतो. व्यंकटेश स्तोत्र ही रात्री बारा वाजताची सेवा आहे, अत्यंत महत्त्वाची सेवा आहे. त्यामुळे व्यंकटेश स्तोत्राची सेवा ह्या दिवशी तुम्ही आवर्जून करू शकता. ह्या सेवेतनं आपले जे काही पैशांच्या ज्या काही संकट आहेत, जे काही संकट आहेत ते ते संकट नक्कीच दूर होतात. कारण ज्या ज्या वेळेला आपण भगवान श्री हरिविष्णूंची पूजा सेवा करत असतो त्या त्या वेळेला माता लक्ष्मी आपल्याकडे भरभरून आपल्याला आशीर्वाद देत असते. तर ह्या आषाढ आषाढी एकादशीचे व्रत केल्याच्या नंतर आपल्या आयुष्यात सौभाग्य येतं. आपल्याकडे दुर्घटना घडणार असतील तर त्या घडत नसतात. त्याचबरोबर आपण दान केलेले आपल्याला पुन्हा नव्याने दुप्पट त्याचं फळ मिळतं. अशा प्रकारचे हे आषाढी एकादशीचं व्रत नक्की करायला हवं. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्की समजला असेल तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.